आज आपण बोलणार आहोत एका अशा ऐतिहासिक प्रसंगाबद्दल ज्याने मराठ्यांच्या स्वाभिमानाला आणि स्वराज्याच्या स्वप्नाला मूर्त रूप दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर पार पडलेला हा सोहळा केवळ एक फक्त राजकीय घटना नव्हती, तर हिंदवी स्वराज्याचा जयघोष होता, सामान्य माणसाच्या स्वातंत्र्याचा जयघोष होता. पण आज तीनशे बावन्न वर्षानंतर हा सोहळा तारीख आणि तिथीच्या वादात अडकलाय. सहा जूनला लाखो शिवभक्त रायगडावर जमतात, पण महाराष्ट्र सरकारचा एकही प्रतिनिधी यात उपस्थित राहत नाही. यामागे कारण काय? हा राजकीय डावपेच आहे की पुरोगामी आणि धार्मिक विचारधारांचा संघर्ष? आणि यातच संभाजी भिडे यांच्यासारखे सहा जूनचा सोहळा बंद करण्याची मागणी करतात. त्यामुळे महाराष्ट्रातील करोडो लोक जे शिवरायांना मानतात त्यांना अनेक प्रश्न पडले आहेत की सरकारने सहा जूनचा सोहळा साजरा का करत नाही? चला जाणून घेऊया या वादाचा खरा चेहरा आणि शिवरायांच्या वैचारिक वारशाचा खरा अर्थ. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. प्रथम शिवराज्याभिषेक सोहळ्याचे महत्त्व आणि इतिहास आपण जाणून घेऊ. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव हा तो दिवस जेव्हा रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. हा सोहळा केवळ एक राजकीय समारंभ नव्हता, तर मराठ्यांच्या स्वातंत्र्याचा आणि स्वाभिमानाचा विजयोत्सव होता. विजापूरच्या आदिलशाही आणि मुघल साम्राज्याच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. गागाभट्ट यांनी विधिवत राज्याभिषेक करून शिवरायांना छत्रपती ही पदवी बहाल केली. या सोहळ्याला इंग्रज अधिकारी हेनरी ऑक्सिडन देखील उपस्थित होते, ज्यांनी आपल्या डायरीत या भव्य समारंभाचे सविस्तर वर्णन केले आहे. शिवरायांनी स्वराज्याची स्थापना करताना अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली, स्वतंत्र कालगणना शिवराज्याभिषेक शक सुरू केली आणि शिवराय होन अशी नाणी चलनात आणली. तर हा सोहळा फक्त राजकीय नव्हता, तर सांस्कृतिक आणि सामाजिक क्रांतीचा प्रारंभ होता. शिवरायांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणलं आणि रयतेच्या कल्याणासाठी लोककल्याणकारी राज्य उभारलं. पण आज तीनशे पन्नास वर्षानंतरही तारीख आणि तिथीचा वाद सुरू आहे. तर आता हा मूळ वाद नेमका काय आहे ते आपण समजून घेऊया. शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षी दोनदा साजरा केला जातो, सहा जूनला तारखेनुसार आणि ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला तिथीनुसार. दोन हजार पंचवीस मध्ये सहा जूनला तारखेनुसार आणि नऊ जूनला तिथीनुसार हा सोहळा साजरा होणार आहे. पण यंदा सहा जूनच्या सोहळ्याला महाराष्ट्र सरकारचा कोणताही प्रतिनिधी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा कोणताही मंत्री उपस्थित नव्हता. या उलट नऊ जूनच्या तिथीला होणाऱ्या सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. हा वाद आता तारीख आणि तिथीच्या पलीकडे आहे. सहा जूनला रायगडावर लाखो शिवभक्त जमतात आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा भव्य थाटात साजरा होतो. पण सरकार मात्र याला शासकीय मान्यता देत नाही, तर तिथीनुसार होणाऱ्या सोहळ्याला शासकीय पाठबळ मिळतं. यामुळे राजकीय आणि सामाजिक कारण कुठली दडलेली आहेत असा आता प्रश्न निर्माण होतोय.
त्यातच संभाजी भिडे यांचं वादग्रस्त विधान. संभाजी भिडे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक, यांनी मे दोन हजार पंचवीस मध्ये एक वादग्रस्त विधान केलं की सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा हा कायमस्वरूपी नामशेष करावा आणि तो फक्त तिथीनुसार साजरा करावा. त्यांच्या मते तारखेनुसार साजरा होणारा हा सोहळा राजकारणासाठी वापरला जातो आणि स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष जरी पूर्ण झाली तरी आपलं मानसिक अधिष्ठान हे ब्रिटिश कॅलेंडरवर अवलंबून आहे. भिडे यांच्या या विधानाने शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी याचा तीव्र विरोध केला, तर शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे सदस्य गंगाधर काळकुटे यांनी याला प्रत्युत्तर देताना सांगितलं की सहा जूनचा सोहळा मोठ्या थाटात साजरा होणारच. भिडे यांनी याचबरोबर रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याबाबतही वक्तव्य केलं, ज्याला कोल्हापूरच्या छत्रपती संभाजी महाराजांनी विरोध केला होता. त्यांच्या मते वाघ्याच्या समाधीचा इतिहासात ठोस पुरावा नाही आणि त्यामुळे ती हटवली जावी. पण भिडे यांनी याला विरोध करताना इतिहास संशोधनाची मागणी केली. पण या सगळ्या सोहळ्यात सरकारचं मौन आणि राजकीय डावपेच कसे आहेत ते आपण आता समजून घेऊ. सहा जूनच्या सोहळ्याला शासकीय प्रतिनिधींची अनुपस्थिती हा केवळ प्रशासकीय चूक आहे की यामागे खोलवर कुठला राजकीय हेतू आहे? शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला शासकीय सुट्टी असते आणि शिवनेरीवर मुख्यमंत्री उपस्थित राहून सोहळा शासकीय पद्धतीने साजरा करतात. मग सहा जूनलाच का उपेक्षा? यामागे कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराजांचं नेतृत्व आणि त्यांचा हिंदवी स्वराज्याचा वारसा खटकतोय का असा प्रश्न निर्माण होतोय. महाराष्ट्रात कोणत्याही शासकीय कार्यालयात ग्रामपंचायतीपासून ते मंत्रालयापर्यंत सहा जूनचा सोहळा शासकीय पद्धतीने साजरा होत नाही. या उलट तिथीनुसार होणाऱ्या सोहळ्याला शासकीय पाठबळ मिळतं. यामुळे शिवभक्तांमध्ये संभ्रम आणि संताप येतोय. आता आपण यामधील सामाजिक आणि वैचारिक दृष्टिकोन काय आहे ते पाहूया. आता हा वाद केवळ तारीख आणि तिथीपुरता मर्यादित नाही, तर यात पुरोगामी आणि धार्मिक विचारधारांचा संघर्ष हा स्पष्ट दिसतोय. शिवरायांचा वारसा हा सर्वसमावेशक होता आणि सर्व जाती धर्मांना त्यांनी एकत्र आणलं आणि रयतेच्या कल्याणासाठी कार्य केलं. पण आज त्यांचा हा वारसा हिंदुत्ववादी आणि पुरोगामी गटांमध्ये विभागला गेलाय. संभाजी भिडे यांच्यासारखे परंपरावादी शिवरायांचा वारसा हिंदू धर्म आणि सनातन परंपरेशी जोडतात. त्यांच्या मते तिथीनुसार सोहळा साजरा करणं ही परंपरेला मान देण्याची बाब आहे. पण यामुळे सहा जूनचा सोहळा जो देशभरात तारखेनुसार ओळखलं जातं याकडे दुर्लक्ष होतंय. तर जितेंद्र आव्हाड यांच्यासारखे नेते याला विरोध करताना सांगतात की सहा जूनचा सोहळा बंद करणं म्हणजे शिवरायांच्या सर्वसमावेशक वारशाला धक्का लावणं आहे. त्यांच्या मते हा वाद मनुवादी विचारसरणीला पुढे करण्याचा प्रयत्न आहे, ज्याचा शिवरायांनीच आयुष्यभर विरोध केला. पण या सगळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे काय विचार होते? तर शिवाजी महाराजांचा वैचारिक वारसा हा सर्वसमावेशक, रयत केंद्रित आणि प्रगतशील होता.
त्यांनी अठरा पगड जातींना एकत्र आणलं, शूद्रांना सन्मान दिला आणि गागा भट्टांसारख्या ब्राह्मण विद्वानांना आपल्या बाजूने वळवलं. त्यांनी धर्माचा प्रसार केला, पण सर्व धर्मांना समान संधी दिली. त्यांचं स्वराज्य हे रयतेचं स्वराज्य होतं. तिथे सामान्य माणसाचं कल्याण हा केंद्रबिंदू होता. आजच्या काळात शिवरायांचा हा वारसा राजकीय आणि सामाजिक वादात अडकला आहे. सहा जूनचा सोहळा हा देशभरातील शिवभक्तांसाठी एक प्रेरणादायी उत्सव आहे, पण तिथीच्या वादामुळे त्याचं वैश्विक रूप आता कमी होताना दिसतंय. शिवरायांचा शिवराज्याभिषेक सोहळा हा फक्त एक ऐतिहासिक घटना नाही, तर स्वातंत्र्य, स्वाभिमान आणि सर्वसमावेशकतेचं प्रतीक आहे. पण आज हा सोहळा तारीख आणि तिथीच्या वादात अडकला आहे. खरं तर एकीकडे हिंदुत्ववादी गट शिवरायांना सनातन धर्माशी जोडतात, तर दुसरीकडे पुरोगामी गट त्यांचा सर्वसमावेशक वारसा अधोरेखित करतात. पण या सर्व वादात शिवरायांचा खरा विचार मात्र हरवतोय. महाराष्ट्र सरकारचं सहा जूनचा सोहळ्याकडे दुर्लक्ष आणि तिथीनुसार सोहळ्याला पाठबळ हे सर्व राजकीय डावपेच आहे का? छत्रपती संभाजी महाराजांचं नेतृत्व सरकारला खटकतंय का? आणि संभाजी भिडे यांच्यासारख्या सहा जूनचा सोहळा बंद करण्याची मागणी का करतायत? याचा अर्थ असा आहे की शिवरायांचा वारसा आजही काही गटांना आपल्या सोयीनं वापरायचा आहे. आज जग इंग्रजी कॅलेंडरनुसार चालतं आणि सहा जून हा दिवस देशभरातील शिवभक्तांसाठी एक प्रेरणादायी उत्सव आहे. मग तिथीच्या नावाखाली त्याला विरोध का होतोय? शिवरायांनी स्वतः कधीच संकुचित विचार केला नाही, मग आपण का करावा? आणि यासाठी देखील आपण सरकारला प्रश्न विचारला पाहिजे. जर शिवजयंतीला शासकीय मान मिळतो तर शिवराज्याभिषेकाला का नाही? तर शिवभक्तांनो, हा वाद आपल्याला संपवायला हवा, विभाजन करायला नको. शिवरायांचा वारसा हा सर्वांचा आहे, मग तो हिंदू असो, बौद्ध असो, जैन असो किंवा कोणत्याही जाती धर्माचा. शिवरायांचा सर्वसमावेशक, रयत केंद्रित आणि प्रगतिशील विचार आपण पुढे घेऊन गेला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या घडामोडीसह, तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.